अरे आली आली काय आली मित्रांनो, खासदार शिवाजीराव दादा दादा पाटील बैलगाडा विमा खामवाडीच्या संचालकाची बारी. बारीच्या मालका सोपान गोविंद पोखरकर या खंडेराव ट्रान्सपोर्टच्या मालकाचा आधी मानवाचा खेळ झुकतोय. संचालकांना सांगितलंय.
ओ गाड्यावाले मंडळी, कोणाचा गाडा आहे तो?
ओ गाड्यावाले, कोणता गाडा आहे तो? गाड्या कोणता आहे तो? ओ गाड्या मालक, हा राहू द्या तो, पाठीमागून गाडा थांबा जरा, थांबा जरा, तो गाडा घ्या, घ्या तो घ्या, येऊ द्या, पुढे उभा घ्या. एक मिनिट गाडवे साहेब, पाठीमागून गाडा तिकडून घेऊ नका. पाठीमागून आता गाडा घ्यायचा नाही अजिबात कोणी. चला नाही, पाठीमागून आता गाड्या घालायचा नाही कोणी. पाठीमागून आता गाड्या घालायचा नाही आता कोणी. गाडे मालकांना विनंती आहे, अजिबात गाड्या या ठिकाणी पुढे घालू नका.
हे पाय, या बाजूचे नंबर आहेत ना.
सर्व गाड्या होणार आहेत, कृपया गाड्या पाठीमागे लाईनला लावा गाडी.
बसा खाली, सर्व मंडळींना विनंती आहे, बसा खाली. पाठीमागच्या लोकांना दिसू द्या जरा. बसा खाली, खाल लागली साहेब सगळी. हो टोपीवाले बसा ना खाली. अहो तुम्ही बस, त्याच्यानंतर पुढची बसतील. बसा खाली सगळ्यांना, बसवा तिकडं. ए मोबाईलवाला बस खाली, बसा खाली सगळे.
हे पहा मरकळ मंडळी, तुम्ही खेड तालुक्यातून लांबून गाडा घेऊन आलेत, कृपया असं करू नका. फार लांबून आला, दिवस भरपूर आहे, सगळे गाडे संपल्याच्या नंतर थोडा दिवस शिल्लक राहील, का असं करता तुम्ही? प्रत्येकाला संधी मिळेल. आणि आता मध्ये आधी कोणी गाडा घालू नका, स्वयंसेवक गाडा पाठीमागे वळतील, तुमचा अपमान होईल. कृपया असं काय कोणी परत करू नका आणि गाडा घालू नका. तुम्हाला हात जोडून विनंती करतो आम्ही. किती लांबून आला तुम्ही?
एक मिनिट पाहुणं, एक 2 मिनिट तुमचा गाडा होईल. तुम्हाला मी सांगतो, तुम्ही गाडा पाठीमागे घ्या, गाडा घ्या, गाडा पाठीमागे घ्या, होईल तुमचा गाडा, पाठीमागे घ्या गाडा.